छंद तुझा लागला ग Aambabai, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग Aambabai, नाद तुझा लागला. भर जरी शालू ग आंबे, भर जरी शालू कशाने मळविला ग Aambabai, कशाने मळविला. रात्री बाई दैत्याला लोळविला, रात्री बाई दैत्याला लोळविला. छंद तुझा लागला ग Aambabai, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग Aambabai, नाद तुझा लागला. कोशंबिरी चोळी ग आंबे, कोशंबिरी चोळी कशान ओली झाली ग Aambabai, कशाने ओली झाली. रात्री बाई पालखीला बाई दिली, रात्री बाई पालखीला बाई दिली. छंद तुझा लागला ग Aambabai, नाद तुझा लागला. नवरत्नाचा चुडा ग आंबे, नवरत्नाचा चुडा कशाने तडकला ग Aambabai, कशाने तडकला. रात्री बाई झांजेचा भार पडला, रात्री बाई झांजेचा भार पडला. छंद तुझा लागला ग Aambabai, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग Aambabai, नाद तुझा लागला. सव्वा मन राळंबे, सव्वा मन गुळ, सव्वा मन राळंबे, सव्वा मन गुळ आकाशी दूर गेला ग Aambabai, आराध्य गुरु केला. आकाशी दूर गेला ग Aambabai, आराध्य गुरु केला. छंद तुझा लागला ग Aambabai, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग Aambabai, नाद तुझा लागला. बोल Bhavani की जय.